नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sarika Bhakti Vishwa या युट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. गुरुवार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून नवरात्र उत्सवास प्रारंभ होणार आहे. या दिवशी शुभ मुहूर्तावर घटस्थापना करावी. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता याविषयीचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला आहे. तो व्हिडिओही बघा, म्हणजे तुम्हाला घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता हे कळेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. नवरात्र उत्सव म्हणजे आपल्या कुलदेवीचा उत्सव. नवरात्रीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्या घरात असणे आवश्यक आहे. या वस्तू तुम्ही नवरात्रीच्या अगोदर घरी आणाव्यात. या वस्तू आपल्या घरी असणे आवश्यक आहे. तुम्ही या वस्तू अमावस्येच्या अगोदर आणल्या तरी चालेल, पण या वस्तू आपल्याला जर पितृपक्षात आणाव्यास वाटत नसतील तर आपण घटस्थापने दिवशी देखील या वस्तू खरेदी करून आणू शकतो. अशा कोणत्या वस्तू नवरात्रीच्या अगोदर घरात असणे आवश्यक आहे? तर कुलदेवीचा टाक आपल्या घरी असणे आवश्यक आहे, कारण कुलदेवीचा टाक घरी असल्याने कुलदेवीचे कायम वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. प्रत्येक हिंदू घरामध्ये कुलदेवीचा टाक किंवा फोटो घरी असावाच. तर ज्यांच्याकडे कुलदेवीचा फोटो आहे त्यांनी टाक या नवरात्रीच्या अगोदर जरूर आणावा, कारण कुलदेवीचा घरात टाक असल्यामुळे आपण तो देवघरात पुजतो, म्हणजे आपल्या हातून रोजच्या रोज कुलदेवीची सेवा होत असते. तुम्ही घटस्थापने दिवशी कुलदेवीचा टाक घरी आणू शकता, पण कुलदेवीचा टाक लगेच मिळणे शक्य नसते. त्या अगोदर आपल्याला सोनाराकडे जाऊन सांगावे लागते. आता तुम्ही कुलदेवीचा टाक तयार करण्यास सांगितला तर तुम्हाला घटस्थापनेपर्यंत मिळू शकेल. त्याचबरोबर तुम्ही कुलदेवीच्या पूजेसाठी महत्वाची असणारी वस्तू म्हणजे कवड्या. कवड्या ही आपण या नवरात्रीच्या अगोदर घरी आणाव्यात. कवड्या तुमच्या बजेटनुसार पाच, सात, नऊ तुम्ही आणू शकता. या कवड्या आपल्याला पांढऱ्याच घ्यायच्या आहेत. नवरात्रीमध्ये कुलदेवीची सेवा करण्यासाठी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आणू शकता. या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही जरूर करावा. दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशती ग्रंथ मराठी प्राकृतमध्ये आहे, त्यामुळे तो सर्वांना वाचायलाही येईल व त्याचबरोबर त्याचा अर्थही समजेल. तर सर्वांनी या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे आवर्जून पठण करावे. तुम्ही या नवरात्रीच्या अगोदर किंवा तुम्ही घटस्थापने दिवशी श्रीयंत्रही घरी आणू शकता. नवरात्रीच्या काळात श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा केली जाते, तर तुम्ही या नवरात्रीमध्ये तुमचे बजेट असेल तर श्रीयंत्राचीही खरेदी करू शकता. पण श्रीयंत्र घरी आणून फक्त देवघरात पूजायचे नाही, तर त्यावर कुंकुमार्चन सारखी सेवाही करणे आवश्यक आहे. श्रीयंत्र घरात असणे म्हणजे साक्षात लक्ष्मी मातेचे वास्तव्य घरात असते. तुमची जर इच्छा असेल आणि श्रीयंत्र आणण्याची तुमची जर परिस्थिती असेल तर तुम्ही जरूर श्रीयंत्र खरेदी करावे, कारण आपण कुलदेवीच्या टाकावर किंवा फोटोवरही कुंकुमार्चन सेवा करू शकतो. जर तुमचे बजेट असेल तरच तुम्ही श्रीयंत्र आणावे, कारण श्रीयंत्र घेतल्यानंतर आपल्याला कमळगट्ट्याची माळही घ्यावी लागते. त्यामुळे तुमचे बजेट असेल तरच तुम्ही श्रीयंत्र खरेदी करावे. गजांत लक्ष्मीची मूर्तीही तुम्ही या नवरात्रीमध्ये खरेदी करू शकता. गजांत लक्ष्मीची मूर्ती एक आणावी का दोन असा प्रश्न पडतो. काही जण एकच गजांत लक्ष्मीची मूर्ती खरेदी करतात, पण गजांत लक्ष्मी आपण दोन घ्यायचे आहेत. वास्तुशास्त्रानुसार देखील गजांत लक्ष्मीची मूर्ती घरात असणे हे खूपच पॉझिटिव्ह एनर्जी देते. या नवरात्रीमध्ये आपल्याला या पाच महत्त्वाच्या वस्तू खरेदी करायच्या आहेत, पण या वस्तू आपण आपल्या बजेटमध्ये असतील तरच खरेदी कराव्यात व त्या सेवाही करणे आवश्यक असते. आपल्याला सेवा करणे शक्य असेल तरच या वस्तू खरेदी कराव्यात. तर सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे कुलदेवीचा टाक घरात असणे आवश्यक आहे. आपण कुलदेवीचा टाक नसेल तर जरूर या नवरात्रीच्या अगोदर किंवा घटस्थापने दिवशी आणून तुम्ही तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये तुम्ही कुलदेवीच्या टाकाला अभिषेक घालून त्याची पूजा करू शकता. नवरात्रीच्या अगोदर आपल्याला म्हणजे घटस्थापनेसाठी लागणाऱ्या वस्तूमध्ये आपल्याला कुंकू हे महत्त्वाचे आहे. जर आपण कुंकुमार्चन सेवा करणार असाल, कुंकू सुद्धा या नवरात्रीच्या अगोदर किंवा घटस्थापनेला आपल्याला लागणारच आहे, त्यामुळे तेही आणावे. तर आपल्याला नवरात्रीमध्ये दिवाही आवश्यक असतो, कारण आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस अखंड दिवा लावत असतो. त्यासाठी आपल्या घरी जो दिवा आहे तो तुम्ही वापरू शकता. आपल्याकडे जर मोठा दिवा नसेल तर तुम्ही या नवरात्रीमध्ये पितळेचा एखादा मोठा दिवा आणू शकता. जर असेल तर आणू नका, नसेल तरच आणा. तीन ऑक्टोबरला घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा लवकर आहे, त्यामुळे मातीचे गाडगेही आपल्याला लागते, ते आपल्याला अगोदर आणायचे आहे, कारण शुभ मुहूर्त हा लवकर आहे. त्याचबरोबर आपल्याला घटावर ठेवण्यासाठी नारळ लागतो, तोही आणायचा आहे. आणि विड्याची पाने, ही विड्याची पाने आपल्या घटासाठी आणि आपण पहिल्या दिवशी जी विड्याच्या पानांची माळ अर्पण करतो त्यासाठी आपल्या विड्याची पाने लागणार आहेत. तर त्या वस्तू तुम्ही अगोदर आणून ठेवायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.